स्वागत आहे तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण रायगड जिल्हा पोलीस भरती संदर्भात अपडेट बघणार आहोत. लेखी परीक्षेसंदर्भात आपल्याला माहिती आलेली आहे, तर त्या संदर्भात तुमची लेखी परीक्षा कधी आहे का संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे अशा नवनवीन अपडेट आणि माहिती तुमच्यापर्यंत भेटत राहील. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा विषय इथं बघू शकता, पोलीस भरती सन दोन हजार बावीस तेवीसच्या लेखी परीक्षा केंद्रांबाबत. तर मित्रांनो इथं बघू शकता तुम्ही, तर मित्रांनो तुम्ही बघू शकता इथं उपरोक्त विषयान्वये कळवण्यात येते की पोलीस भरती सन दोन हजार बावीस तेवीसची मैदानी चाचणी संपलेली असून सदरची पोलीस भरती प्रक्रियेची लेखी परीक्षा अकरा आठ, तर मित्रांनो अकरा तारखेला अकरा ऑगस्टला तुमची लेखी परीक्षा आहे, अकरा आठ दोन हजार चोवीस रोजी घेणे नियोजित आहे. तरी सदर भरतीमध्ये प्रक्रियेकरता अंदाजित पंचावन्नशे उमेदवार जे आहेत ते उपस्थित राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपले विभागातील खालील ज्या शाळा केंद्र जे शाळा केंद्र आहेत भेटी घेऊन संबंधित शाळा संचालक मुख्याध्यापकाजवळ दिनांक अकरा आठ दोन हजार चोवीस रोजी शाळांना पोलीस भरती लेखी परीक्षेसाठी आरक्षित करण्याबाबत लेखी पत्रव्यवहार करावा. तसेच संबंधित प्रभारी अधिकारी यांना स्वतः व्यक्तिशः शाळा कॉलेज केंद्रांना भेटी देऊन खोल्यांची चर्चेसाठी प्रतिवर्ग माहिती घेऊन शाळा आरक्षित झालेल्या तसेच शाळा व्यवस्थापनाचे पत्र प्राप्त करावे, त्याबाबत पूर्तता अहवाल दिनांक एकतीस सात दोन हजार चोवीस रोजी सादर करावा. तर इथं माहिती देण्यात आलेली आहे, बघू शकता तुम्ही अलिबाग केंद्र संख्या इथं पोलीस ठाणे आठ आहे. तर शाळा महाविद्यालय R C F secondary and higher secondary school. तर मित्रांनो इथं शाळा कॉलेजांचे नाव देण्यात आलेलं आहे, इथं बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने इथं मित्रांनो बघा जे पोलीस स्टेशन आहे त्यांचे नावे पण आहे, पायनोळ पोलीस स्टेशन ठाणे केंद्र संख्या एक, वडनाळ पोलीस स्टेशन ठाणे केंद्र संख्या एक. तर मित्रांनो अशा पद्धतीने इथं जय किसान विद्या मंदिर. तर जसे जसे मित्रांनो त्यांचे शाळा कॉलेज असतील ते जवळ पडत असतील त्यांचे प्रायव्हेट स्कूल वगैरे जे सर्व इथं त्यांचे कोटा वगैरे सर्व इथं देण्यात आलेलं आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो त्यांचे कॉलेजांचे शाळांचे इथं ॲड्रेस देण्यात आलेले आहे. तर अशाच नवनवीन अपडेट ही माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारी घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.